छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
छत्रपती संभाजी महाराज की.
सरकार जे पंतप्रधानांच्या हातून उद्घाटन करतंय, आठ महिन्यात जर त्या पुतळ्याची अशी अवस्था होत असेल आणि महाराजांचा अपमान होत असेल तर त्याचा आपण निषेध केलाच पाहिजे.
सिंधुदुर्गला जी दुर्दैवी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा पूर्णाकृती पुतळा राज्य सरकारने घाई गडबडीमध्ये प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन व्हावं आणि आपल्याला सत्ता मिळण्याकरता जी गडबड केली, निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं आणि राज्य सरकारच्या ह्या चुकीच्या कृत्यामुळं आपल्या या महा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा झालेला खूप अवमान आहे. हा आपल्याला या इमाम भारतीयांना कोणाही तो सहन होत नाही. त्याचा जाहीर निषेध आपण या निमित्ताने करतोय. खासदार साहेब याबाबत आपलं दोन मिनिटात भावना व्यक्त करतील.
जय शिवराय. काल जी घटना घडली खरं तर महाराष्ट्राला कलंक लावणारी अशी घटना होती, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं माझं प्रत्येकाचं आराध्य दैवत आहे. आणि दुर्दैव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेला सिंधुदुर्ग किल्ला आज साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा समुद्राच्या लाटाखात अबाधित राहतो आणि त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यामध्ये कालची जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी होती. केवळ माननीय पंतप्रधानांच्या हातून उद्घाटन करण्याची जी घाई करण्यात आली यामध्ये महाराजांच्या स्मारकाविषयी जे सरकार हेळसांड करतं त्या सरकारचा निषेध करावा तेवढा थोडं. दुर्दैव म्हणजे आता एकमेकावर जबाबदारी ढकलणं सुरू आहे. सरकार म्हणतं नौदलाचं आहे, नौदल म्हणतं सरकारचं आहे, पण सरकारनं ही जबाबदारी घ्यायला होती. आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं स्मारक, त्यांचा पुतळा ह्या केवळ पुतळा नसतो, ते अस्मितेचं प्रतीक असतं. आज तुम्ही सगळ्या वळती ग्रामस्थांनी सुद्धा इतकं सुंदर जे स्मारक उभं केलेलं आहे, हे तुमच्या लोकवर्गणीतून जर वळतीचे ग्रामस्थ एवढं देखणं स्मारक उभं करू शकतात तर सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाविषयी गांभीर्यपूर्वक काळजी का घेऊ शकत नाही, हाच महत्वाचा सवाल आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जिथे झाला आहे त्या सरकारचा आम्ही सगळेजण आपण निषेध करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी.
खासदार अमोल कोल्हे साहेबांचा,
निषेधाच्या घोषणा.
देवदत्त निकम साहेबांचा.